पसारा काय व्हिडिओच्या नादी दुनिया केला सगळा.
व्हिडिओसाठी एवढा केलाय, घरण कोण सासूच नाही सासराच नाही म्हणून डाई ना, बरोबर?
काय
कोण आहे बघायला आपल्याकडे नाही असं करायचं घाणबी सासरवाडी जायचं.
लय हुशार तू. सासरवाडी असं मारी.
ए बाप्या एक फोटो घे, कॅप्शन मध्ये लिहू नवरा तांदूळ दिसतंय. हॅलो गाईज, तर गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग बघा माझी कितीला आहे आधी, एकला पाच मिनिट आहेत. गुड मॉर्निंग असो. तर कारण आज गाईज थोडीफार कामं होती माझी, ती उरकली आणि जस्ट माझी आंघोळ झाली. म्हणजे बिना आंघोळ करता बिना दात घासता मी थोडीफार कामं केली, म्हणजे घरावर जा हे जा ते जा, बाकी थोडीफार कामं होती ती केली. आणि आता बसलो आरामात, आंघोळ वगैरे केली आणि सकाळी सकाळी नाश्ता न करता चहा न घेता डायरेक्ट आईस्क्रीम सोडा. तुम्हाला माहीतच असेल शंभर टक्के ही बॉटल भेटते आईस्क्रीम सोड्याची. टेस्ट बघूया कशी आहे, कारण हल्ली दिवसांदिवस टेस्ट बदलला. हा जबरदस्त आहे, माझा फेवरेट आहे आईस्क्रीम सोडा. तुमचा पण असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. तर लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि आजच्या व्लॉगमध्ये मी काय काय करतो काय काय नाही करत ते पण तुम्ही या व्लॉगमध्ये बघा. तर चला जाऊया आता आपण आधी जेवूया. आधी आईस्क्रीम सोडा पितो, चहा नाही नाश्ता नाही काय नाही, डायरेक्ट आईस्क्रीम सोडा. तो पण स दुपारी एक वाजता, म्हणजे माझी मॉर्निंग झाली आणि आता डायरेक्ट जेवणार आहोत. चला आता आपण आईस्क्रीम सोडा पिऊन जेवूया. मम्मी कधीपासून अंडा देतस?
मी या काय अंडा केलाय तुला, सगळा केलाय.
देत
पो- अंडा अरे तू कालवण देते तुला, खमकी काय काय आहे बघ. मच्छी काय
कसली मच्छी आहे मी?
बला फ्राय, बला फ्राय.
हा बला फ्राय.
हा आणि अंडा आणि कालवण, बला कालवण नाही, कालवण
कसला कालवण आहे? बलाचा कालवणामध्ये काय टाकलंय बघा मम्मीनी.
सुरमई.
आंबा सुरमई आहे काय?
हा
सुरमई आहे पण त्यामध्ये आंबा टाकलाय मम्मीनी. माझा आंबा म्हणजे फेवरेट. आंबा असला ना की जेवण जास्त जाते आणि सोपं लागतं आंबा खायला, तुम्हाला माहितच आहे. आणि सुरमई आज जास्तीत जरा भारी भारी जेवायला. तर चला आता ताट वारूया. मम्मीने अर्धा वारलाय पण मी नाही वार, मम्मीला सांगते वार. मम्मी वार चल.
वाटते वाटते वाटते.
मम्मी मला ताट कशी वारते बघूया.
तुला काय काय पाहिजे फक्त सांग.
सगळा कालवतोस.
हा हे बघ, असा दे कालवण दे
दे दे दे दे दे दे दे.
रोज तू
मी तोपर्यंत आंब्याची कपची टाक,
आंबाची कपटी घे, आंबाची कपटी दोन घे, दोन देऊ का तीन देऊ?
दोन तीन दे, सगळ्या दे.
बटाट घे बस, रस्सा घे बस.
हां बस.
नाही आणि का खानकी घे,
आणि खणकी
त्यांची देऊ
देतेच.
बस. बस जा जा दे.
बस.
हा पाणी, पाण्याची बॉटल घे.
हे हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
हे प्रभू,
गलाव में पानी आ गया, गामछा भी।
भाकरी आणि आईस्क्रीम सोडा. जिंदगीत कधीच टेस्ट नसेल भेटली अशी टेस्ट भेटेल, एकदा ट्राय करा. तर गाईज तुम्ही सर्वांनी जेवायला या. सुरमईशी प्लस आंब्याची कपची आणि प्लस अंडा. आज बायकोने बनवला, मम्मीने बनवलं जेवण, जबरदस्त झालं. पण बायकोला रागा होता, नको मस्त झालं. आता जेवलो वगैरे, कपडे वगैरे घातले, फ्रेश वगैरे झालो. आणि आता ही वायर आहे ती नवीन घरावर पोच करते बघा. ही पण कामं कधी कधी करायला लागतात. तर जरा जाऊया, टाइम झालाय मला, जाऊया पहिला ती घरावर, वायर पोच करूया पहिला ती. काहीच घरावर आलो, वायर वगैरे दिली आणि आता चाललोय सासूरवाडीला. डोक्याला ताप आहे सासूरवाडीला जाणं म्हणजे, काय बायको असेल कान चावाला. चला जाऊ द्या, अं, चावू द्या. चला आपण डायरेक्ट आता घरी जाऊया सासूरवाडीला. बायको काय बोलते बघते, कारण बहुतेक पनवेलला जायचा प्लॅन आहे असा माझ्या कानावर आला, म्हणजे तिचा मेसेज आलेला आहे. बघू आता, मी मेसेज का बघला नाही, पहिला जाऊ तिथं बघते. चला जाऊया आता सासूरवाडीला कडकडीत. अरे यो लोलला भावला, हा हा मेरी जान. सासूरवाडीला जाणं म्हणजे बापरे बाप आणि डोक्याला ताप. असो आता काय, जाऊ दे, चला जाऊया. काय भूत भूत आलो तर फक्त थम्सअप दिलाय बाबा.
अच्छा.
उन्हानशे माणूस आलाय काय, एक थम्सअप कडकडीत नारळ पाणी, आईस्क्रीम वगैरे सगळा सगळा द्यावा. त्या काय रे, एक थम्सअप वीस वाले भागवलाय.
नारळ पाणी पाहिजे,
थम्सअप दिलाय, हवा गेलेला. म्हणजे तो जोक काय, सासरवाडीला दिला हवा गेलेला थम्सअप,
नारळ पाणी पाहिजे काय?
हवा गेलेला थम्सअप दिला रे, इज्जतच नाही काय.
नारळ पाणी पाहिजे काय?
काय नको नको.
नारळ पाणी पाहिजे. चटणीचा नारळ भरत आहे, पाणी भेटेल.
<laughs>
पाहिजे
काय का काला पाहिजे ना,
पाहिजे काय? चटणीला नारळ फोडायचा आहे. पाणी तर पी.
बेकार घालवले. बोलते चटणीसाठी नारळ फोडत आहे तो पाणी पी बोलतो.
नारळ पाणी.
हवा गेलेला थम्सअप. सासुरडा आलो होतो मी, थंडा वगैरे पिला आणि थोडा आराम केला होता. आणि आता दोन तीन शूट केला व्हिडिओ. आणि सासुरवाडीला किती पसार आहे ना तुम्ही नक्की बघा.
पसारा काय व्हिडिओच्या नादी दुनिया केला सगळा.
व्हिडिओसाठी एवढा केलाय, घरण कोण सासूच नाही सासराच नाही म्हणून दाई ना, बरोबर ओढ आहे बघायला.
मग डान्स लय हुशार तू.
आपल्याकडे नाही असं करायचं घाणबी सासुरवाडीला
सासरवाडी जास्त मारी ती या जागा उलटी केली. वासरू बघ येते.
साफ कर साफ कर, हे कामा कर कामा कर, ए कामा केली करतस कामा करतस म्हणून तुला केली केली नसती तुला.
काय नाही विसरलास डायलॉग.
विसरलो का डायलॉग, त्यानं पण घालवली माझी. तर गाईज सर्वांना असं म्हणजे सर्वांचा क्वेश्चन आहे, बरेच जणांचे कमेंट्स आहेत, मेसेज वगैरे आहेत की मग तुमच्या नवीन घरात तू शूट करतो का, की कुठे शूट करतो. तर मला एवढं सांगायचं आहे की जो हा किचन आहे ना, आमच्या घरात थोडा साधा किचन आहे. जेव्हा नवीन घरात होणार आहे, आता राहायला जाणार आहे थोड्या वेळात, तेव्हा त्याला केलं भारी किचन, तुम्हाला आवडेल नक्कीच. पण आता मी ज्या शूट करतो ना ते माझ्या सासरवडीचं किचन आहे, तर थोडी चांगली क्वालिटी की, की व्हिडिओची यावी यावी म्हणून मी इथे शूट करतोय सासरवडीला त्यांच्या किचनमध्ये. हे बघा, हा तो किचन त्यांचा आहे आणि या किचनमध्ये मी शूट करतोय, कारण बरेच जणांच्या कमेंट स्वतः मेसेज होते आणि असे पण स्वतः भेटून पण बोलायचे, कारण गेले पण राहायला तुम्ही, पण आम्ही अजून राहायला गेलो नाही, मी सासरवाडीलाच शूट करतोय.
जाणार नक्की दहा दिवसात.
आवाज ऐकला खाली खाली ही बावली पायपाला मला का पायपाला घामाघूम झालो. कारण गाईज व्हिडिओ बोललो ना तर एवढी मा-, माझं कसं आहे माझं कॅरेक्टर सोडायला प्रत्येक व्हिडिओमध्ये मेहनत पाहिजेत आणि तुम्हाला माहिती आहे व्हिडिओमध्ये माझ्या मेहनत असते की नाही ते तुम्ही मला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण हा जो पसार आहे, कारण एवढा पसार करायला दम लागतोय, ते पण सासरवाडीचे घर, सासरवाडीला एवढा पसार करणं म्हणजे दम लागतोय नक्कीच. साफ कर साफ कर, या दमलीस कुठे मजा आली व्हिडिओ करायला? कसं नाचलो कसं नाचलो?
हा
मी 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 भाभी डान्स ई मी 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 ई ई ई मी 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 ई ई.
भाभी डान्स, भाभी डान्स.
तुम्ही नाचलो त्या तर त्या त्या सॉंगवर नाव ठेवलं का भाभी डान्स. भरपूर गरम झाला. कुठे काका ते गाईज, आता मी आणि माझी बायको आम्ही दोघा जण चाललो बेऱ्या खुटाला खुटाला याच्यामध्ये.
कुठाला
हे बघा, हा बेरींचं झाड आहे, याच्यावर भरपूर बेऱ्या लागलेल्या आहेत. हा बघा,
वरती वरती पाऊस आहे, पाऊस.
हे बघा बेऱ्या वरती जाम आहे ना पाऊस, तर आपण पत्र्यावर चढून खुटणार आहोत. चला, आमच्या इकडे खुटाला बोलतात, तुमच्या इकडे काय बोलतात त्या सांगा कमेंट करून. ए चल वरती चल गुड्डी, काय हे बघा हे बघा, चल वरती. इथून या सीडीवरून आम्ही चाललो पत्र्यावर, थेट पत्र्यावर या सीडीवरून.
<laughs>
राम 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 राम. भीती वाटते पत्रावर. या आहेत बेऱ्या बघा,
एकीच जागा नको जाऊ. काय थांबायचं आहे तिथे स्क्रू आहे तिथं थांबे.
बघ जबरदस्त लागतात बेरी. कुठे आपण काय कुठं आलो?
बेरी, मलबेरी, मलबेरी.
इकडे बघ, काय मलबेरी. तर आता आपण बेऱ्या कुठूया.
हो हो सांगा.
मी कुठं नाही, मी खाईन.
तू आलास का दादा?
कोंबड्या काय करतात माहितीये काय? ये जिन्नवशी चरून अशा अशा इथून डायरेक्ट पत्रे येऊन बेऱ्या खातात. कारण हे बघा, हात हात टच नाही, चोची टच आहेत. <laughs> बेकार कुठे कधी कुठला दाखव अजून.
<laughs> सुरुवात सुरुवात चांगली झालेली आहे.
हमे सोये कुठे दरवर्षी येतात बेऱ्या? काय कुठे हा
दरवर्षी वर्षांशी चार पाच वेळ येते भर.
सगळ्या खातच नाही तू.
सगळं एकटीच खाते मी.
ए कुठे इकडे बघ, ए इकडे बघ, इकडे बघ. लाल पण घेशील का काल्या घेशील?
मला लाल पाहिजे.
मला काल्या पाहिजे.
हा चालेल, दे कुठल्याच त्या टाक. त्या बघ ते, ते बघ,
ही
त्या बघ ते.
गुड्डी बायको मोसम हाय मस्ताना, खंबा सॉरी बेरी असताना.
काय
ओ हो हो हो,
तुम्हाला काय खंबशिवाय काय दिसतंय?
आता नाही आली तरी चालेल.
有人，
पागल हुआ दीवाना हुआ, पागल हुआ दीवाना हुआ, कैसे ये दिल की लगी ओ छुड़ा की दिल तेरा चली मैं चली.
有人。
तर गाईज सासूरवाडीवरून घरी आलो आणि आलेले काय काम करायला लागलं बघायचं तुम्हाला. म्हणजे करायला लागलं म्हणजे बायकोनी काम दिलंय तुम्हाला पुरा करायचा आहे. बघा काय करते तो. ए धरे पोरा, हा कॅमेरामॅन नीट पकड. ए पप्या एक फोटो घे, कॅप्चर मध्ये लिहू नवरा तांदूळ दिसतंय. येऊ कामं करायला लागतात. लग्नाआधी आईस करायची, आता आईस पण करणं नाही बायको करणं मना करायला लागते. दोघी जणी मजा घेतात बघून. घ्या घ्या.
बघली कशी मजा बघताय आईच फक्त मजा बघते, मी तांदूळ निसते.
आम्ही माझ्या.
बरबाद जिंदगी बरबाद. वाट लागली वाट, काय लागली वाट, वाट नाही वाट. असू दे मम्मी, जरा सर आले त्यांनीच जरासा आता माझा काना मोरला आहे. हे प्रभु ये क्या हुआ, गले में पानी आ गया, गांचा भी खुल गया. लगता है व्यक्ति यही थी, यही थी व्यक्ति. बस तर गाडी बस. तिशी येतं तिशी पाठीचा पाचशे पाचशे. Three three two one चार साडे माडे घोडे चार. तर गाईज आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करतोय, कारण माझ्या पाठीचा काना साफ मोरलेला आहे. तर लवकर जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा बाबा, ऊ करा रे करा, कारण शंभर के माझे लवकर जवळ येत आहेत, लवकर करा. Bye bye.